आज या ठिकाणी दिवाळीच्या सणानिमित्त आपण काही शेतकऱ्यांशी या ठिकाणी संवाद साधत आहोत. बारे पाटील, काय सांगता, आज दिवाळी आहे, मग काय चालली शेतकऱ्याची दिवाळी कशी काय आहे? बोला.
आता दिवाळीचं काय अवघडच आहे. मकाला भाव नाही, का याला कांद्याला भाव नाही. हा, झेंडूचे फुलं होते ते पाहिले तर कसे होते. आला आता काय दिवाळी कशी करायची साजरी?
पाटील, तुम्ही काय सांगता दिवाळीच्या संदर्भात?
आता दिवाळी कशी साजरी करायची म्हणजे आता काय तरी आज सगळ्या ब- शेतकऱ्याला मालाला भाव नाही. दिवाळी साजरी करायची कशी? राज्य सरकारलाच फक्त त्याच्यावर अं, विचार करा विचार करा बाबा थोडासा असं.
भाऊ, दिवाळी आज.
काय दिवाळी शेतकऱ्याची अवकाळ आहे ना हो. एक तर मकाला बाजार नाही. मका चालू आहे चौदाशे पंधराशे रुपये हा क्विंटल. आता हे झेंडूचे फुलं आहे, झेंडूचे फुलं कोणी दहा रुपयानं कोणी घेईना. तेव्हा शेतकऱ्याने कसं काय जगायचं आता? जे मरायचं ते काम झालं शेतकऱ्याला. एवढं कष्ट करून देणार रुपया त्याच्या पदरात पडत नाही. सरकार काही देईना मदत देईना थोडीफार.
पवार साहेब पवार साहेब विचारा. पवार साहेब विचारा.
अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीत पिकं पाण्यात गेले, पिकं सडून गेले आणि हे सरकार दिवाळीला प्रत्येकाला अम, शासकीय मदत करणार होते, तर
हा ते दुसरी
केली नाही.
तुम्हाला शासकीय मदत मिळाली का?
नाही.
रुपया नाही भेटला अजून.
अजून रुपया शासनाचा आला नाही.
अजून रुपया पीक विमा भरला, सारा केला आम्ही, काहीच नाही, आज रुपया नाही.
नाही.
तेव्हा शेतकरी काय करणार आहे? त्यांच्या हातात जर रुपया भेटा ना, अवघड आहे.
आव्हान.
शेतकऱ्याचे लय अवकाळा चालू आहे आता. जे जाहीर हेक्टरी केलं होतं ते पण शेतकऱ्याला दिलेलं आहे शासन नाही.
एक दमडा एक दमडा दिला नाही दिवाळीला. घोषणा तर दिवाळीला देऊ अशी केली होती.
आता दिवाळी कशी साजरी करायची ती पंचायत आहे.
हो, शेत
सावकाराकडून पैसे उसने आणायचे आणि दिवाळी साजरी करायची, ते लय अवघड झालं.
शेतकऱ्याची दिवाळी गोड करू असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं.
दिलं होतं पण ते काही गोड झाली नाही.
पुरं झाला नाही ना होते, अवघड आहे.
पुरं झालंय नाही आणि होणारही नाही.
होणार नाही.
अहो, यांचे आश्वासन आहे फक्त, प्रत्यक्ष ते अंमलामध्ये काहीच नाही. दिपाळीच्या अगोदर तुम्हाला पैसे देऊ असं सांगितलं होतं शासनानं.
दहा तारीख.
हा, मग आता कुठं गेलं ते आश्वासन? म्हणजे एवढं मंजूर झालं ना, आम्हा हेक्टरी तुम्हाला एवढे पैसे देऊ, तेवढे पैसे देऊ, उपड्या नाही अजून. कधी देणार आहे?
ते खाते जमाच नाही केले ना, जमा करू म्हणे.
हा.
लोक विचारा.
खऱ्या अर्थाने आज हा शेतकरी झेंडूचे फुलं घेऊन अ, आलेला होता. त्यांना वाटला सत्तर ऐंशी शंभर रुपये फुलं विकतील असे, पण मग शेतकरी फुलं वीस रुपये दहा रुपये विकू लागल्यावर त्यांची दिवाळी व्यर्थ गेली आहेत.
त्यांना आज दिवाळी करणं मुश्किल झालेलं आहे. सरकारने त्यांना अनुदान जाहीर केलं, पण अनुदानचा त्यांनी अजून रुपया दिला नाही. खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा कोणी कैवारीच नाही राहिलेला आहे.
शेतकऱ्याला कोणी वाली नाही आणि खऱ्या अर्थाने दिवाळीचा सण हा बळीराजा जगाचा पोशिंदा याच्या घरात दिवाळी आज साजरी व्हायला पाहिजे होती.
वाली नाही आहे. हा.
पण मला या शेतकऱ्यांच्या अं, व्यथा ऐकून असं वाटत नाही की खऱ्या अर्थाने दिवाळी शेतकऱ्याची साजरी होईल, अशी परिस्थिती आज शेतकऱ्यांची नाही.